नळदुर्ग नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून उमेदवारी मिळावी यासाठी भोई समाजाचे अध्यक्ष सुनील उकंडे हे इच्छुक असून निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहेत. भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली तर संधीचं सोनं करणार अशी प्रतिक्रिया सुनील उकंडे यांनी बोलताना माहिती दिली. भोई समाजातील कैलासवासी प्रभाकर पुदाले पंचवीस वर्ष नळदुर्ग नगर परिषदेत नगराध्यक्ष म्हणून जनतेची सेवा केली आहे. कैलासवासी बाबूराव पुदाले यांनी विविध सेवा सोसायटीच्या माध्यमातून पंचवीस वर्ष शेतकऱ्यांच्या समस्यांची सोडवणूक केली आहे. तर किसनराव दासकर यांनी दूध संघाचे चेअरमन होते. तसेच माधवराव पुदाले, दत्तात्रय दासकर यांच्या पावलावर पाऊल ठेवत आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नळदुर्ग शहराचा सर्वांगीण विकास करणार असून नळदुर्ग शहराचा विकास हाच आमचा अजेंडा असल्याची प्रतिक्रिया इच्छुक उमेदवार सुनील उकंडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. नळदुर्ग शहरातील जनतेच्या सेवेसाठी भोई समाजाचा आणि नळदुर्गवासियांचा मोठा योगदान आहे. तरी भारतीय जनता पक्षानं नळदुर्ग नगर परिषद निवडणूक लढण्यासाठी नळदुर्ग नगराध्यक्ष पदाची भाजपाकडून उमेदवारी द्यावी अशी मागणी इच्छुक उमेदवार सुनील उकंडे यांनी केली आहे. इच्छुक उमेदवार सुनील उकंडे हे शहरातील सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय असून त्यांनी विविध कार्यक्रमांमधून आपली कार्यक्षम नेतृत्व शैली सिद्ध केली आहे. भोई समाजाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक युवकांना संघटित देखील केले आहेत. गणेशोत्सव, रामनवमी, हनुमान जयंती, नवरात्रोत्सव आदीसह धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमात त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. सुनील उकंडे यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीवर भर दिला असून नळदुर्ग नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी जय्यत तयारी सुरू केली आहे.
सर, अ, तुम्ही नळदुर्ग नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी या निवडणुकीमध्ये भाजपकडून उमेदवारी इच्छुक आहात असं बोललं जातं आहे. काय सांगाल, काय अजेंडा असणार आहे तुमचा या निवडणुकीमध्ये?
माझा अजेंडा या न नगरपालिका निवडणुकीमध्ये होणाऱ्या या सर्वसाधारण नगराध्यक्षपदासाठी मी भाजपकडे मागणी केलेली आहे. माझा अजेंडा एवढाच असेल, नगरपालिकेला नगर नग नळदुर्ग नगरीतील प्रत्येक जनतेला इथं जात धर्म सर्व पक्षांना मी कार्यकर्त्यांना मतदारांना विनंती करतो की माझ्या हा अजेंडा असा आहे, माझ्या आजोबापासून, माझ्या मामापासून, माझे सगळे मेहुणेपासून हा जो प्रकार केलेला आहे, म्हणजे जो राजकारण झालेला आहे. प्रभाकरराव पुदाले गेले सतत पंचवीस वर्षे नगराध्यक्ष होते. त्याच्यानंतर कैलासवासी बाबुराव पुदाले सोसायटीचे संस्थापक सतत त्यांनी पंचवीस वर्ष होते. किसनराव दासकर हे दूध सोसायटी संघाचे चेअरमन होते. ह्या ह्या राजकीय म्हणजे त्याच्यानंतर माधवराव पुदाले, त्याच्यानंतर आमचे दत्तात्रय दासकर यांचा हे जो आदर्श आहे ते कंटिन्यू मी करत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी जनतेपर्यंत जात आहे. जे अजेंडा माझा असा आहे की माझ्या जातीतल्या, माझ्या धर्मातल्या, माझ्या सर्व जातीला घेऊन चालणारा हा माझा भोई समाज आणि मी त्या त्या पावलावर पाऊल ठेवून मी अजेंडा घेऊन मी प्रत्येक मतदाराच्या ह्याच्यापर्यंत जात आहे. आणि माझं काम प्रत्येक जनतेला माहीत आहे. मी सर्वांना घेऊन चालणारा माणूस व्यक्ती आहे. मी सतत गेले भोई समाजाचा पंचवीस वर्ष नगर आपला सॉरी मी समाजाध्यक्ष आहे. मी माझ्या समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला समजून सांगून हे म्हणजे नियोजनबद्ध आमचे हे कार्य असतं आहे, ते कार्य मी आतापर्यंत पाळले आणि त्याचाच अनुभव घेऊन मला हे जे आजोबांचे आणि मामांचे, काकाचे आणि दत्तात्रय दासकर या माझ्या सगळ्या भावांच्या ह्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हा अजेंडा न भाजप पक्षाला मी विनंती करतो की त्यांनी मला हे पक्ष नगराध्यक्षासाठी मला इच्छुक असलेल्या मी मला पदभार सोपवणं प हे द्यावं, पद प तिकीट द्यावं हे मी त्यांना विनंती करतो.
जर भाजप पक्षाने तिकीट अ, जर डावलली तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
भाजप पक्षाला मी ठामपणे सांगतो की मी हे पक्ष मी नगराध्यक्षपद लढवलो आणि निवडून बी येऊ शकतो असं मी सांगतो. जरी पक्षाने मला नाही दिलं तर पक्षाने जे कार्य मला सोपवलेले ते ते काम मी करण्यास तयार आहे.
प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग.